रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी आहे महाशिवरात्र. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप महत्त्वाच्या, खूप प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळे आपण केलेली सेवा नक्कीच प्रभावी ठरत असते. परंतु या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही, परंतु आपल्याला या गोष्टी माहीतच नसतात म्हणून आपल्याकडून या चुका होतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का नाही मिळाले, उलट मला त्याचे दुष्परिणामच का भोगावे लागतात. मग आता या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकाला उपवास हा असणारच आहे. आता काहींना उपवास करणं शक्य देखील होणार नाही, तरी पण आपण घरामध्ये असे काही पदार्थ आहेत की त्या पदार्थांचं सेवन चुकून देखील करायचं नाही. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी असा एक पदार्थ आहे, असे एक फळ आहे, त्याचं सेवन केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहेत की ज्या आपण चुकून देखील कोणाला द्यायच्या नाहीत, तर याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये हर हर mahadev किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांचे भक्त हे भगवान शिवांचा आशीर्वाद मागण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी काही कठोर विधी करतात. यापैकी बहुतेक विधी घरीच करता येतात, परंतु काही लोक जे आहेत तर ते भगवान शिवांच्या प्रसिद्ध मंदिरामध्ये किंवा त्यांच्या घराजवळील मंदिरामध्ये जाणं पसंत करतात. भाविक सूर्योदयापूर्वी लवकर उठतात आणि गंगाजलाने स्नान देखील करतात. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे देखील आहे. त्यामुळे कालसर्पदोष असो किंवा पितृदोष असो किंवा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असो तर ती देखील दूर होते. थोडंसं कच्चं दूध गंगाजल टाकून आपण आंघोळ करायचे आहे. त्यामुळे पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळ्या रंगाचे कपडे चुकून देखील घालायचे नाही. तसेच आपण जी काही पूजा करतो, आता पूजा करण्यासाठी आपण बसण्यासाठी आसन देखील घेत असतो, तर हे आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. मग तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचं, भगव्या रंगाचं किंवा लाल रंगाचं, हिरव्या रंगाचं देखील कपडे परिधान करू शकता, आसन देखील घेऊ शकता. फक्त या दिवशी काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असेल या दिवशी चुकून देखील आपण लावायची नाही. मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जातो, परंतु या गोष्टीची आपल्याला या दिवशी काळजी घ्यायची आहे. बरेच दिवशी बरेच जण या दिवशी शिवमंदिरामध्ये भेट देतात. शिवलिंगाला पाणी, दूध, बेलपत्र तसेच धोत्रा, धोत्र्याचे फळ असेल, फूल असेल, चंदन असेल, भस्म असेल, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या अर्पण करत असतात. तसेच या दिवशी रुद्राभिषेक देखील करत असतात. आता या दिवशी आपण बेलपत्र अर्पण करत असतो, तर बेलपत्र हे तीन पानाचंच असावं. बेलपत्राला दोन पाने असतील तर असं बेलपत्र चुकूनही घ्यायचं नाही. बेलपत्रामध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र फाटलेलं तुटकेलेलं आपल्याला पूजेमध्ये चुकूनही वापरायचं नाही. असं बेलपत्र जर आपण पूजेमध्ये वापरलं तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही, हे भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचतच नाही असं देखील म्हणतात. आता आपण अगदी या दिवशी शिवलिंगावरती अर्पण केलेलं बेलपत्र देखील तुम्ही घेऊ जाऊ शकता, म्हणजे इतरांनी अर्पण केलेलं बेलपत्र, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. मग ते बेलपत्र आपण घ्यायचं आहे, स्वच्छ धुवायचं आहे, पुसायचं आहे आणि त्यानंतर परत तुम्ही तेच बेलपत्र पुन्हा शिवलिंगावरती नक्कीच अर्पण करू शकता. तसेच बेलपत्र पायाखाली पायदळी तुड तुड तुडवणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. बेलपत्र अर्पण करताना आपण ते पालथंच अर्पण करायचं आहे. भगवान भोलेनाथाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण संपूर्ण प्रदक्षिणा करायची नाही, तर आपल्याला अर्धीच प्रदक्षिणा करायची आहे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच पहिल्यांदा नंदीचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण भगवान भोलेनाथांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण की भगवान भोलेनाथांनी नंदीला वरदान दिलं होतं की पहिल्यांदा भक्तगण हे तुझं दर्शन घेतील आणि त्याच नंतर ते माझं दर्शन घेतील. या दिवशी बरेच जण उपवास करत असतात. जवळपास कुटुंबामध्ये सर्वांचाच महाशिवरात्रीचा उपवास असतो. आपल्या शरीराला जमत असेल तर तुम्ही उपवास करू शकता. भरपूर वेळा आपल्याला पित्त होत असतं किंवा इतरही काही त्रास होत असतो, अशा वेळेस आपल्याला उपवास करणं शक्य होत नाही, मग आपण आजारी देखील पडत असतो. आपण एक दिवस उपवास करतो आणि दुसऱ्या दिवशी आपण संपूर्ण दिवसभर आजारीच असतो किंवा पित्त देखील होत असतं, असे अनेक त्रास होतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही उपवास व्रत करायचं आहे. खरं तर मनाचा उपवास हा खूपच महत्त्वाचा आहे. तुम्ही फक्त भगवान भोलेनाथांची मनापासून पूजा करा, सेवा करा. भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहे, ते नक्कीच प्रसन्न होतील. आपल्या शरीराला जमत नसेल तर शरीराला त्रास देऊन उपवास करू नये. अगदी गर्भवती महिला असतील किंवा लहान मुले असतील तर त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेऊन मगच उपवास करावा. या दिवशी आपण आपल्याला जमत असेल तर उपवास करायचा. या दिवशी बरेच जण फलाहार करून देखील उपवास करतात, तर काही ठिकाणी निर्जला देखील हे व्रत केलं जातं, कारण की महाशिवरात्रीच्या उपवासाला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी उपवास करायचा आहे. आता उपवासाच्या अगोदरच्या दिवशी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. अगोदरच्या रात्रीपासूनच आपल्याला कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. जेव्हा आपण उपवास सोडणार आहोत तेव्हा देखील आपण जेवणामध्ये कांदा लसूण यांचा समावेश करायचा नाही. तसेच मांस असेल, मच्छी असेल, मटण असेल याचं देखील आपल्याला सेवन करायचं नाही. अगदी अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील करायचं नाही आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तसेच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला याचं सेवन करायचं नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. घरामध्ये बरेच जण असे असतात की उद्या उपवास आहे, मग उद्या आपण डोकं धुणार आहे, तर आदल्या दिवशी आपण मांसाहार वगैरे करतो, तर असं चुकून देखील करू नका. आपण जे मांसाहार खातो तर ते अठ्ठेचाळीस तास त्याचं जे पचन व्हायला लागतात. तर आपण कोणत्याही उपवासाच्या आदल्या दिवशी तुम्ही चुकून देखील मांसाहार करू नका, त्यामुळे आपला दुसऱ्या दिवशीचा उपवास कधीही घडत नाही. आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते आपली काहीच ऐकत नाही, तर त्या व्यक्तींना देखील तुम्ही ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. मग महाशिवरात्रीच्या उपवासात धान्य म्हणजे गहू, तांदूळ आणि इतर धान्य खाऊ नये. कांदा, लसूण, मुळा आणि वांगी ही देखील खायची नाहीत. मांस, मासे किंवा तामसिक पदार्थाचं सेवन देखील करायचं नाही. बघा, घरामध्ये इतरांचा जर उपवास नसेल तर त्यांच्यासाठी भाजी बनवत असताना देखील तुम्ही या दिवशी वांग्याची भाजी किंवा मुळ्याची भाजी चुकून देखील बनवायची नाही. निदान उपवास करणं शक्य नसेल तर निदान तुम्ही कांदा, लसूण, मुळा, वांगी या पदार्थांचं देखील घरामध्ये तुम्ही जे काही भाज्या आहेत तर त्या बनवू नका. त्यानंतर अगोदरच्या दिवसापासूनच तुम्ही मुळा आणि का वांगी हे देखील खायचं नाही. मग महाशिवरात्रीच्या उपवासात विविध प्रकारचे फळे तुम्ही खाऊ शकता. तुम्ही साबुदाण्याची खिचडी, वडा, तुमच्या जे काही तुमच्या घरामध्ये बनवलं जातं तर ते तुम्ही खाल्लं तरीसुद्धा चालेल. दूध, दही देखील तुम्ही खाऊ शकता, सुकामेवा खाऊ शकता. आपण या दिवशी भगर देखील खायची नाही. आता काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर देखील खाल्ली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. पण शक्यतो सोमवार जेव्हा असतो किंवा महाशिवरात्री असतो तर त्यावेळेस जी भगर आहे तर जे म्हणजे वरीचे तांदूळ त्यापासून बनवलेले कोणतेच पदार्थ खाल्ले जात नाही किंवा भगर जी आहे तर ती खाल्ली जात नाही. आमच्याकडे देखील हीच पद्धत आहे. तुमच्याकडे खाल्ली जात असेल तर तुम्ही नक्कीच खाऊ शकता. यावेळेस तेलकट पदार्थ जे आहे तर ते सेवन करू नका, त्यामुळे आपल्या शरीराला त्रास होतो. कारण की उपवास हा आपल्या शरीराला आराम देण्यासाठी असतो. अशामध्ये आपण बरेचसे उपवासाचे तेलकट, आबरट, सरबट आपण जेव्हा खातो तर तेव्हा त्याचा दुष्परिणामच आपल्या उपवास आपल्या तब्येतीला होत असतो. त्याचे कोणतेही शुभ परिणाम आपल्याला जाणवत नाहीत. या दिवशी सात्विक अन्नग्रहण करायचं आहे. जेवढं सात्विक अन्नग्रहण आपण जेवढं करू शकाल तेवढे या दिवशी करा. या दिवशी आपल्या घरामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे तर त्या वस्तू आपण चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. अगदी साखर असेल, मीठ असेल तर या वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. त्या माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. आपण जर या वस्तू घरातून कोणाला दिल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास राहत असतो. तसेच झाडू देखील या दिवशी कोणालाही द्यायचं नाही. तसेच कुठेही काहीही कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी आपण देवासंबंधित जे काही फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या देखील भेटवस्तू म्हणून देत असतो. तसेच घड्याळ असेल, आपली चांगली वेळ व वाईट वेळ ही घड्याळ दर्शवत असते, त्यामुळे घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून कोणालाही देऊ नका. आपल्या जवळपास असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कर्म करत असतात, इतरांबद्दल वाईट बोलत असतात. अशा व्यक्तींच्या संगतीत आपण या दिवशी राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपल्याला देखील त्यांच्यासोबत त्यांच्या पापांचे भागीदार व्हावे लागते. यासाठी या दिवशी आपण त्यांच्यापासून दूरच राहायचं आहे. शिवाय या दिवशी आपण कवट आवर्जून खायचं आहे. तर महाशिवरात्रीमध्ये कुठेही यात्रेला गेला तुम्ही तर तिथे कवट हे तुम्हाला बघायला मिळेल. या दिवशी कवट खाल्लं तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते असं देखील म्हटलं जातं. अगदी छोटासा भाग कवटाचा खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही गुळामध्ये मिक्स करून देखील कवट नक्की खाऊ शकता. लहान बाळ असो किंवा वृद्ध असो, प्रत्येक व्यक्ती आपण या दिवशी कवट हे आवर्जून खायलाच हवं. ते अगोदर फोडायचं आहे, थोडा वेळ महादेवांसमोर ठेवायचं आहे आणि नंतर ते सर्वांनी मिळून ग्रहण करायचं आहे. यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच या दिवशी कोणासोबतही भांडण, तंटे, वादविवाद करायचे नाहीत आणि जर आपण असे केले तर त्यानंतर आपण जी काही केलेली पूजा असेल, जी काही केलेली सेवा असेल त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. याशिवायच या दिवशी जे जांभूळ असतं तर ते जांभूळ देखील खायचं नाही. महाशिवरात्रीचा उपवास असो किंवा कोणताही उपवास असो, त्या उपवासामध्ये आपण सर्व प्रकारचे फळे खात असतो, परंतु या उपवासामध्ये किंवा कोणत्याही उपवासामध्ये जांभूळ हे फळ अजिबात खाल्लं जात नाही, कारण की ते झाडाला उलटं येतं असं देखील म्हटलं जातं. त्यासाठी कोणत्याही उपवासामध्ये हे फळ खाल्लं जात नाही. त्यासाठी या उपवासामध्ये देखील आपल्याला जांभूळ हे फळ चुकून देखील खायचं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत हर हर mahadev.